नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता आठवी विषय भूगोल यामधील पाठ क्रमांक चार सागर तळ रचना या पाठाचा संपूर्ण swadhyay बघणार आहोत. बघूया पहिला प्रश्न. प्रश्न क्रमांक एक, योग्य पर्याय निवडा. त्यातील अ, जमिनीवरील भूरूपांप्रमाणे सागरातही जलमग्न भूरूपे आढळतात कारण. या ठिकाणी बघा, या प्रकारे चार पर्याय दिलेले आहे. यातील योग्य पर्याय आपल्याला निवडायचा आहे. याचा योग्य पर्याय आहे चौथा, जमीन सलग असूनही पाण्याप्रमाणे तिची पातळी सर्वत्र सारखी नाही. दुसरं दिलेलं आहे, मानव सागर तळरचनेचा कोणता भाग प्रामुख्याने. या ठिकाणी सुद्धा चार पर्याय दिलेले आहे. याचे योग्य उत्तर आहे भूखंड मंच. आहे खालीलपैकी कोणता पर्याय सागरी निक्षेपाशी निगडीत आहे? या ठिकाणी सुद्धा चार पर्याय दिलेले आहे. यातील योग्य पर्याय आहे तिसरा, राख, लाव्हारस, मातीचे सूक्ष्मकण. प्रश्न क्रमांक दोन, त्यातील अ, खालील आराखड्यात दाखवलेल्या भू आकारांना योग्य नावे द्या. बघा आता या ठिकाणी एक, दोन, तीन या प्रकारे सहापर्यंत क्रमांक दिलेले आहे. या भू आकारांना आपल्याला योग्य नावे द्यायची आहे या प्रकारे. बघा, पहिलं आहे सागरी डोह, दुसरं सागरी पर्वत, तिसरं सागरी पठार, चौथं सागरी गर्ता, पाचवं खंडांत उतर आणि सहावं भूखंड मंच. अशा प्रकारे आपण ही जी आकृती दिलेली आहे या आकृतीतील भू आकारांना योग्य नावे दिलेली आहेत. पुढचा प्रश्न पुढचा प्रश्न आहे, वरील आराखड्यातील कोणती भूरूपे सागरातील अतिखोलीच्या संशोधनास उपयुक्त आहेत? उत्तर, वरील आराखड्यातील सागरी पठार व सागरी गर्ता ही भूरूपे सागरातील अतिखोलीच्या संशोधनात उपयुक्त आहेत. पुढचा प्रश्न, कोणती भूरूपे सागरी सीमांचे संरक्षण व नौदलाच्या तळ उभारणीस योग्य आहेत? उत्तर, भूखंडमंच हे भूरूप सागरी सीमांचे संरक्षण व नौदलाच्या तळ उभारणीस योग्य आहेत. प्रश्न क्रमांक तीन, भौगोलिक कारणे द्या. त्यातील अ, सागर तळरचनेचा अभ्यास मानवास उपयुक्त आहे. उत्तर, सागर तळात मोठ्या प्रमाणात खनिजे, मूलद्रव्ये, खडक, अतिसूक्ष्म मातीचे कण, प्राण्यांच्या व वनस्पतींचे अवशेष आढळतात. दुसरं, खनिज संपत्ती, प्राणी संपत्ती, वनस्पती तसेच ज्वालामुखीचा उद्रेक इत्यादींच्या अभ्यासासाठी सागर तळाचा अभ्यास मानवास उपयुक्त आहे.
पुढचा प्रश्न, भूखंड मंच हे मासेमारीसाठी नंदनवन आहे. उत्तर, भूखंड मंच हा सागरतळाचा उथळ भाग आहे. त्यामुळे भूखंडामंचापर्यंत सूर्यकिरण पोहोचतात. परिणामी भूखंड मंचावर शेवाळ, प्लवंक यांची मोठ्या प्रमाणावर निर्मिती होते. दुसरा मुद्दा आहे, शेवाळ, प्लवंक हे माशांचे खाद्य आहे. त्यामुळे भूखंड मंचावर मोठ्या प्रमाणात मासे आढळतात. म्हणूनच भूखंड मंच मासेमारीसाठी नंदनवन आहे. पुढचा प्रश्न, काही सागरी बेटे ही सागरी पर्वतरांगांची शिखरे आहेत. उत्तर, सागरात असणाऱ्या व सर्व बाजूंनी पाण्याने वेढलेल्या लहान भूभागास सागरी बेटे म्हणतात. सागरतळावर असणाऱ्या पर्वतरांगांना जलमग्न पर्वतरांगा असे म्हणतात. जलमग्न पर्वतरांगांच्या शिखरांचे भाग काही ठिकाणी सागरपृष्ठाच्या वर आलेले असतात. म्हणून काही सागरी बेटे ही सागरी पर्वतरांगांची शिखरे असतात. पुढचा प्रश्न, खंडांत उतार ही भूखंडांची सीमा रेषा मानतात. उत्तर, भूखंड मंचानंतर खंडांत उतार सुरू होतो. खंडांत उताराच्या अधसीमेनंतर अत्यंत खोल असा सागरी मैदानाचा भाग सुरू होतो. म्हणून खंडांत उतार ही भूखंडांची सीमारेषा मानतात. पुढचा प्रश्न आहे, मानवाकडून सागरात होणारे टाकाऊ पदार्थांचे विसर्जन हे पर्यावरणाच्या दृष्टीने हानिकारक असते. उत्तर, या मुद्दा आहे, मानवाकडून होणाऱ्या टाकाऊ पदार्थांच्या विसर्जनामुळे सागरातील पाण्याच्या प्रदूषणाचे प्रमाण वाढले आहे. हे प्रदूषण काही जलचर व सागरी वनस्पती यांच्या विनाशास कारणीभूत ठरते. अशा प्रकारे मानवाकडून होणारे टाकाऊ पदार्थांचे विसर्जन हे पर्यावरणाच्या दृष्टीने हानिकारक असते. प्रश्न क्रमांक चार, पृष्ठ क्रमांक सत्तावीस वरील पहा बरे जमते का मधील नकाशाचे निरीक्षण करून खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. बघा, आता पहिला प्रश्न विचारला आहे. या ठिकाणी आपल्याला पान नंबर सत्तावीस वरचा नकाशा बघायचा आहे, त्याचं निरीक्षण करायचं आणि या प्रश्नांची उत्तरे आपल्याला लिहायची आहे. पहिला प्रश्न आहे, मादागास्कर आणि श्रीलंका हे सागर तळरचनेच्या कोणत्या भूरूपाशी संबंधित आहे? उत्तर आहे या प्रकारे, मादागास्कर आणि श्रीलंका हे सागर तळाच्या बेट या भूरूपाशी संबंधित आहे. दुसरा प्रश्न, हे भूभाग कोणकोणत्या खंडाजवळ आहेत? उत्तर, मादागास्कर भूभाग आफ्रिका खंडाजवळ आणि श्रीलंका भूभाग आशिया खंडाजवळ आहे.
पुढचा प्रश्न, आपल्या देशातील कोणती बेटे जलमग्न पर्वत शिखरांचे भाग आहेत? उत्तर, अंदमान आणि निकोबार बेटे ही जलमग्न पर्वत शिखरांचे भाग आहेत. अशा प्रकारे आज आपण इयत्ता आठवी भूगोल यामधील पाठ क्रमांक चार सागर तळ रचना या पाठाचा संपूर्ण swadhyay पाहिला. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कॉमेंट करून कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.